नमस्कार मंडळी, मी स्मिता. काय चाललंय म्हणता? अहो काय काय भरपूर चाललंय. उन्हाळा आला ना, घरातली कामं सरता सरत नाहीत आणि शिवाय माझं हौशेने काढलेली कामं. तुमच्याकडं पण काय चाललंय सांगा बरं का मला. खरंच कामं संपता संपत नाही. बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते. आमची बायकांची, विशेषतः माझी बरं का, फालतूची कामं तुम्हाला दाखवते. काय काय असतात, दिवसभर चालू असतात सतत. म्हणजे मी म्हणते की आम्ही म्हातारे तुम्हाला रिकामे वाटत असू, पण काम नाही काडीचं, फुरसत नाही घडीची, असं दिवसभर चालू असतं. आता बघा एक एक दाखवते बरं का. हे नारळ फोडायचं काम चालू आहे. नारळच्या सगळ्या शेंड्या काढायच्या, तो कचरा भरायचा आणि मग नारळ फोडायचा. कारण का इतकालेच्या इतकाले नारळ काढले त्यातला, म्हणजे असे नारळ वाजवून बघते ना मी. हे पहा, असे नारळ चांगला आहे का कळतो. असं बघत असताना जर असं आवाजात फरक वाटला की मग तो कुठे चिरला गेलाय का बघायचा. तर आता हा बघा, हे सुद्धा काम असतं. हा आता कवळा नारळ आहे बरं का, हा नासका नाही, हा अगदी कवळा असणार. पण म्हणजे तो फोडून टाकला पाहिजे, त्याचं खोबरं खायला तुकडे तुकडे करून ते टेबलावर ठेवलं पाहिजे, मग मंडळी खातील. असा सगळा प्रकार आहे. नारळाला समजा एखादी चीर गेली असली तर पटकन फोडून ठेवायचा, म्हणजे कुणाला सवड झाली की ते मला खाऊन देतात. ही अशी कामं. एखाद्या नारळाला असा कोंब असतो, नारळ चांगला पण थोडासा कोंब असला तर एखाद्या देवासाठी म्हणून मुद्दाम मागून घेतात. एखाद्याला वाटतं त्यामुळं माझं खोबरं कमी होतं का काय, तसं काही नसतं. पण मग शक्यतो असे नारळ मी घरातच वापरून टाकते, कारण मला त्याचं जे आतमधला कोंब आलेला असतो तो खायला आवडतो. पण ही कामच कामं असतात. आता हे बघा, पुरुषांच्या कपड्यांना त्यांच्या पॅन्टची तळची टीप उसवलेली असते, ती हातशिलाई असते ना, मग ती करून घ्यावी लागते.
कपडे धुतले, घड्या करताना हे लक्षात येतं, एखादं बटन उडालेलं असतं, मग ते बटन लावायचं. ती अशी घडी करताना आपण चेक करतो, बाया नाही करत, बायांनी घड्या केल्या तर. पण म्हणजे हे असं केलं तर किती बरं. कारण सांगते तुम्हाला बरं का, की हल्लीच्या पोरींना मी बघितलं की एक आय टीवाली असावी, ती कानात बटणं वगैरे घालून फोनवर तिचं काहीतरी चालू होतं आणि ती अर्धा तास तिचा शर्ट शोधायला तिथे त्या दुकानात उभी राहिली, नवऱ्याचा शर्ट शोधायला. आणि नवऱ्याला चिडून तिने इतका फोन केला की म्हणे काय तुझं ते टीप घालायला दिलं होतंस ते सापडत नाही आहे, आता मी काय करू, परत यावं लागेल. अर्धा तास तिनं तिथे काढला. मी तिला म्हटलं अगं तिथं असलेला गठ्ठा तरी बघ, त्याच्यामध्ये तुझं तुला पटकन ओळखू येईल, म्हणजे तुझं काम तरी पटकन होईल, वेळ नसतो ना. पण यांची ऐट आडवी येते, त्यामुळे त्या माणसांनी शोधेपर्यंत त्यांना हातातलं काम बाजूला ठेवून उठून शोधेपर्यंत अर्धा तास ही तिथेच लटकत. मला असं वाटतं बायका असो पुरुष असो, अशी बारकी बारकी कामं ना तुम्ही करत जा आनंदाने. तुमचा वेळ वाचतो म्हणून, पैसे वाचतात म्हणून नाही, वेळ वाचतो, वेळ वाचतो. हल्ली वेळ फार महत्वाचा आहे. आता नवरोजींनी हे बेडशीट वाळत टाकलं बरं का. मुख्य म्हणजे कपडे वाळत घालायचं त्यांचं काम, तर त्यांनी धुवून झाल्यावर दोन तासांनी वाळत घातले, तेही गडबडीत. आता हे बेडशीट काय कामाचं, म्हणजे ह्याला इस्त्री करायला त्यांना लावलीच पाहिजे, तेव्हा लक्षात येईल की काय गडबड होते. म्हणजे घरातल्यांना शिस्त लावण्याचं एक मोठं काम बायकांकडे असतं किंवा जो पुढाकार घेतो त्याच्याकडे असतं, पण शिस्त लावायलाच पाहिजे. की दरवाजे उघडण्यापासून सुरुवात होते बरं का. सगळी दारं खिडक्या उघडा, हं? सगळ्या खिडक्या उघडायला लागतात बरं का, त्या उघडल्या पाहिजेत म्हणजे ऑक्सिजन येतो असं आमची आई म्हणायची. ती मला लागली सवय. उठलं की सकाळी आधी सगळ्या खिडक्या उघडायच्या, दारं उघडायची, हां, ही अशी कामं असतात. मग त्यानंतर आज खायला भाजी काय करायची, त्या भाज्या त्याच्या संबंधी सामान काढायचं. ते झालं की फळं धुवून निवडून चिरून कुठली ठेवायची खायला आज ते बघायचं बरं का. ती समोर ठेवी लाग ठेवावी लागतात कोणी हे करणार तर. आज आंबाडीची चटणी आहे, म्हणजे आंबाडी हौसेनं आणली तर वेळेत त्याची चटणी व्हायला पाहिजे.
बरं का. अशा खूप गोष्टींचं नियोजन करावं लागतं. पहाटे पाचला उठली आहे, पण तुम्हाला सांगते, भांडी घासणं, दुधावरची साय काढणं, इथं तिथं काय राहिलंय का बघून ते काढून ठेवणं, अशी अनेक अनेक कामं बारीक सारीक असतात. हे खुर्च्यांचे सीट कवर काढायला गे धुवायसाठी काढायला गेल्यावर लक्षात आलं की इथला डागच निसटलाय. आता जो बसतो त्याला कळायला पाहिजे ना की काहीतरी फरक पडलाय. पहा किती डाग नि निघालेत. म्हणजे ती खुर्ची कामातनं जाण्यापूर्वी त्याला डाग मारून आणले पाहिजेत. किती डाग निघाले ते पहा, दिसतंय. ते करून आणायला पाहिजे वेळच्या वेळी. काय चाललंय म्हणता? अहो, आता उन्हाळा आला, हा मार्च महिना आहे तरी गरमी लागतीये, तर लिंब हळूहळू महाग होणार, उन्हाळ्यात तर अतिच. तर लिंब आणली आहे ती धुवून पुसून मग त्याचा रस काढण्याचा उद्योग चालू आहे. ज्या साली आहेत त्या बायो एन्झाईमला उपयोगी येणार, त्या मी कशा साठवते दाखवते तुम्हाला. या फ्रीजमध्ये अशा मी प्लॅस्टिक पिशवीत घालून साठवून ठेवत असते बरं का लिंबाच्या साली. आणि त्याचं बायो एन्झाईम एकदा ते साधारण तीनशे सहाशे एक किलो वगैरे झालं की त्या प्रमाणात करायला बरं होतं, हे करते. आता हे पहा, लिंबाचा रस मी हा असा, हे जे अंड्याचे ट्रे होते माझ्याकडं ते काही वापरत नव्हते, तर त्याच्यात लिंबाचा रस घालून खडे करायला ठेवलेत. म्हणजे हे जे खडे आहेत ते मला हे पहा, ह्याच्यात पण बर्फाच्या ट्रेत पण घातलेत. आता ह्याचे खडे झाले की प्रेस बॅग भरून मध्ये भरून किंवा एखाद्या डब्यात भरून मला ठेवता येतील फ्रीझरमध्ये, आणि मग जेव्हा पाहिजे तेव्हा वापरायचे. कारण ना लिंबाचा रस नुसता टिकतो की नाही मी कधी पाहिला नाही आहे. साखर घालून सरबत मला तर चालणार नाही आहे. रोज आम्ही लिंबू गरम पाण्यातनं घेतो सकाळी, तर तेवढ्यासाठी मला लिंबाचा रस हवा आहे. आणि उन्हाळ्याचं बिन साखरेचं सरबत प्यायला थोडंसं साखरेचं पण करून ठेव. आता हे पहा, हे साधारणपणे एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे ब्याण्णव म्हणजे दोन हजार ग्रॅम, त्यातनं आठशे ग्रॅम या याचं भांड्याचं वजन गेलं, म्हणजे बाराशे ग्रॅमचे ही लिंबाची सालं आहेत. त्याप्रमाणे त्याच्यात वन थर्ड चारशे ग्रॅम गूळ आणि तीनशे ग्रॅमला एक लिटरप्रमाणे चार लिटर पाणी घालणार आणि ठेवून देणार बायोएन्झाईम करायला. आता सध्या मी हे एवढं बाटलीत भरून ठेवणार.
लिंबाचं लोणचं केलं पण हिरव्या मिरच्या आणल्या, लगेच त्याला फोडणी घातली, सालींना त्या लोणचं केलं, दोन दिवस उन्हात ठेवलंय, आज आणि उद्या ठेवणार. मग मी चालले सहलीला. थंडीची पांघरुणं धुवायचं एक काम, ते एक एक करून चालू आहे बरं का.